गेल्या दोन महिन्यापूर्वी माझ्या मुलीने अ, ज्ञानदा गोगावले हिने ॲडमिशन घेतलं. सुरुवातीला तिला अ, संगीताविषयी एवढी आवड नव्हती, परंतु ज्या दिवशी तिने क्लास जॉईन केला तेव्हापासून आतापर्यंत गेले दोन अडीच महिने अ, तिला संगीताची आवड निर्माण झालेली आणि सु- सुंदर वाजवते ती. त्याबरोबर सर्व मुलांची सु- सर्व मुलं मी आता गेले दोन महिने सातत्याने या ठिकाणी येतोय येतोय आणि त्याचबरोबर सर्व मुलं पण वेळेमध्ये येतात आणि सर्व वेळेचं भान ठेवून सर्व मुलांना योग्य ते मार्गदर्शन करतात आणि मुलांची पण चांगल्या प्रकारची प्रगती. मी आता इथे गेले एक ता- तास दीड तास झाले मी बसलोय या ठिकाणी, तर मुलं पण सुंदर या ठिकाणी वाजवतात, मृदुंग, तबला, पेटी आणि बहुसंख्य मुलांनी या ठिकाणी सुंदर असं परफॉर्मन्स केलेले आहे. तर मी सर्वांना शुभेच्छा देतो बा- भावी काळासाठी आणि त्यांच्याकडनं जास्तीत जास्त आपल्या क्लासमधून जास्तीत जास्त मुलांची अ, भविष्यात अ, प्रगती व्हावी अशी मी परमेश्वरांनी प्रार्थना करतो आणि सरांना अ, पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.